मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी: थोरांदळ्यात बिबट्याच्या हल्ल्यात दुचाकीस्वार जखमी. आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावाच्या हद्दीत डोंगरमाळ्यात बिबट्याच्या हल्ल्यात दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना शनिवारी दिनांक 1 रोजी रात्री 8 वाजता घडली. अमोल अरुण गुंजाळ हे जखमी तरुणाचे नाव आहे. रांजणी ते मंचर रस्त्यावर बिबट हल्ल्याच्या घटना या सातत्याने घडत आहेत. त्यामुळे विशेषतः दुचाकीस्वारांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. जाधववाडी गावात राहणाऱ्या अमोल अरुण गुंजाळ हा तरुण चांडोली येथील आपले काम उरकून सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास जाधववाडीकडे निघाला होता. थोरांदळे गावाच्या हद्दीत आल्यावर डोंगरमाळ्यातील वेस्टर्न हिल कंपनीलगत बिबट्याने अचानक त्याच्यावर हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे अमोल गुंजाळ हा तरुण दुचाकीवरून रस्त्यावर खाली पडला. बिबट्याने त्याच्या चेहऱ्यावर पंजा मारला, परंतु अमोल गुंजाळ याने प्रतिकार केल्याने हल्ला वाचवला. त्याच्या डोळ्याच्या खाली बिबट्याच्या नख्या लागल्या आहेत. तरुणाच्या चेहऱ्यावर तसेच हाता पायावर जखमा झाल्या आहेत. दुचाकीवरून पडल्यानंतर देखील बिबट्या त्याला ओढून नेण्याचा प्रयत्न करत होता, परंतु अमोल गुंजाळ याने आरडाओरडा केला. त्याचवेळी पाठीमागून पिकअप वाहन आले, त्यांनी देखील आरडाओरडा केला. त्यावेळी बिबट्याने तेथून धूम ठोकली. अमोल हा जखमी अवस्थेतच घरी गेला. घरच्यांना व शेजारच्यांना बिबट हल्ल्याची माहिती दिली. घरच्यांनी वनविभागाला ही माहिती दिली. वनरक्षक BH Potre, वनसेवक महेश टेमगिरे यांनी जखमी अमोल गुंजाळ याला मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. रांजणी ते मंचर रस्त्यावर रात्रीच्या वेळी बिबट हल्ल्याच्या घटना या सातत्याने घडत आहेत. मागील महिन्यात चांडोली येथे दुचाकीवरून घरी जाणाऱ्या नागरिकांना बिबट्याने जखमी केले होते. चांडोली, थोरांदळे, खडकी फाटा हा परिसर आता दुचाकी स्वारांसाठी धोकादायक बनला आहे. या रस्त्याने रात्रीच्या वेळी प्रवास करताना सावधगिरी बाळगावी असे आवाहन वन विभागाने केले आहे. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझा अमोल अरुण मुंजा.
काय घटना घडली रात्री?
रात्री मी कामून लिकेज आपलं पाईपलाईन करून येत होतो, आपलं लिकेज गाडून.
कुठून?
तर इथून चांडोलीवरून. ते खडकी फाटीवर मी काम करत होतो. ते मग मला टाइम झाला यायला थोडासा. तर निघता मग निघालो होतो 7:30च्या दरम्यान आसपास. तिकडून येता येता पाठी मग पिकअप आला होता. पण तो पुढे घेऊन गेला. आणि अपगी काय त्याच्यातून कुठं झुडपामधून अपगी रस्त्यावर आला इथं कंपनी पैसे आपल्या.
कुठं? थोरांदळ्याची वेस्टर्न?
हा, वेस्टर्नच्या तिथं. हा. तर मग तिथं मी आला यायच्या अगोदर चांगलं असं मी लवकरच येत होतो फास्ट स्पीड मध्ये.
येता येता त्यांनी डायरेक्ट धक्का दिला अंगावर, डायरेक्ट पडला. मी गाडीवरून पडलो खाली रस्त्यावर. तर मला ओढीत नेलं त्यांनी. बरं थोडस धक्काबुक्की केली त्यांनी, ओढीत बिडीत असं म्हणजे फाडलं त्यांनी चांगलं. पॅन्ट बिन धरले बरं जागेवर, कोपडी फोडली माझी, सगळं फोडले. ते वाघाने ते असं जोरात मी हल्लाच केला माझ्या थोडक्यात. नॉर्मल नॉर्मल थोडं जखम आहेत हे इथं लागले, पण ते ओढल्यामुळे ते जास्त जखमाला लागल्या ना थोडं.
हाताला आणि चेहऱ्याला,
हाताला, पायाला, चेहऱ्याला, इथं दात लागले.
डोळ्याला?
हा, डोळ्याला, छातीवर वाघ बसला.
छातीवर आहे का?
छातीला आहे.
आणि पायाला आहे?
पायाला पण ते बरंच फाडले त्यांनी शर्ट बिर्ट.
हा, हा.
काय ते थोडस थोडं मागून पडून थोडस हा हेच केलं, पण उलटा पालटा.
वन विभागाचे साहेब आलते का?
आलते ते काही मला ते रात्री गाडी घेऊन आले. बघितलं त्यांनी, गाडी बिडी आणली त्यांनी, मग दवाखान्यात नेलं, इंजेक्शन वगैरे दिलं. काय पुढचं काय बोलले ना. भाऊ होता संघ, म्हणजे माणूस पाहिजे होते त्यांचे. मग भाऊ आला, त्यांनी सांगितलं मग तिथं काय झालं. त्यांनी इंजेक्शन वगैरे दिले. मंगळवारी परत बोलावलं त्यांनी. त्यांनी आणून सोडलं. ते काय पुढे बोललेच नाही काही.